नमस्कार मित्रांनो, मी मनोज सूर्यभान नागोसे, सरचिटणीस, जी नागपूर जिल्हा न्यायालयीन कर्मचारी संघटना नागपूर.
व्हाईटच रंजक ना. या या.
या शुभदिनी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. नाग नागपूर जिल्हा न्यायालयीन कर्मचारी संघटना गट क नागपूर, नागपूर जिल्हा न्यायालयीन लघुलेखक संघटना नागपूर, नागपूर जिल्हा न्यायालयीन बेलिफ संघटना नागपूर, नागपूर जिल्हा न्यायालयीन कर्मचारी संघटना गट ड नागपूर, नागपूर जिल्हा न्यायालयीन कर्मचारी क्रिएशन क्लब नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने कर्मचाऱ्यांच्या शारीरिक मानसिक विकासाकरिता आणि कामाच्या ताणतणावातून मुक्त होण्याकरिता न्यायतरंग या नावाने न्यायिक अधिकारी तसेच महाराष्ट्रातील तमाम कर्मचाऱ्यांना त्यांचा बौद्धिक विकास होण्याकरिता व त्यांना आपल्या दैनंदिन कामातून थोडा वेळ काढून एक स्वतंत्र स्वतःसाठी वेळ घालवण्याकरिता हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे रूपरेषा आणि पुढील याची काय रूपरेषा आहे याबाबत मी आमचे सहकारी मित्र श्री लक्ष्मीकांत साखळकर, अध्यक्ष जिल्हा न्यायालयीन कर्मचारी संघटना गट क नागपूर यांना विनंती करतो की त्यांनी याबाबतीत पुढील मार्गदर्शन करा.
धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व तमाम न्यायालयीन कर्मचारी बंधू आणि भगिनींना माझा जय महाराष्ट्र. आज सगळ्यांना जसं माहीत आहे की महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आपण साजरी करत आहोत आणि या दिवसाचा शुभमुहूर्त पाहून आम्ही जिल्हा न्यायालयीन कर्मचारी संघटना नागपूर द्वारे जे आयोजित न्यायतरंग दोन हजार सव्वीस हा जो क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सव आयोजित केलेला आहे, त्याबाबत आपल्याला माहिती देण्याकरता हा सगळा यूट्यूबचा प्रपंच केला आहे. सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो. या कार्यक्रमाला थोडा तांत्रिक कारणामुळे काही उशीर झाला, त्यामुळे <clears throat> मी आपली सगळ्यांची क्षमा मागतो आणि आपण ही चूक पदरात घ्याल अशी मी अपेक्षा करतो. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये जे महामंडळ आहे, जसं विद्युत महामंडळ आहे, एस टी महामंडळ आहे, यांच्या विविध स्पर्धा होतात. त्या तिथल्या कर्मचाऱ्यांना त्याच्यामध्ये सहभागी होण्याचा लाभ मिळतो. त्यांच्यामध्ये त्यामुळे एक एक प्रकारचा समन्वय निर्माण होतो, एकता निर्माण होते आणि संघटनेद्वारे कुठलाही लढा जर आपण लढलो तर त्या लढ्याकरता बळ मिळतं. हीच कल्पना घेऊन महाराष्ट्रात सर्वप्रथम नागपूर जिल्ह्याने हे नवीन उपक्रम सुरू करण्याचा प्रयत्न, छोटासा प्रयत्न आहे आमचा आणि याकरता आपल्या सगळ्यांचं सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे. आपण सगळ्या न्यायालयीन कर्मचाऱ्यांनी जास्तीत जास्त संख्येने या स्पर्धांमध्ये, या कार्यक्रमांमध्ये आपला सहभाग नोंदवावा अशी मी नागपूर जिल्हा न्यायालयीन कर्मचारी संघटनेतर्फे तसेच सर्व न्यायालयीन कर्मचाऱ्यांतर्फे आपल्याला आग्रहाची विनंती करतो. कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे. <clears throat> सर्वप्रथम नागपूर जिल्ह्याचे कुटुंब प्रमुख आदरणीय प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश दिनेश सुराणा सर यांनी आम्हाला या कार्यक्रमाची परवानगी दिली, त्याकरता आम्ही संघटनेतर्फे त्यांचा अत्यंत आभारी आहे. त्याचबरोबर त्यांनी आम्हाला न्यायालयीन परिसरात सदर कार्यक्रम आयोजित करण्याची सुद्धा परवानगी दिली, त्याकरता सुद्धा आम्ही त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. या सर्व क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव दोन हजार सव्वीस न्यायतरंगकरता अध्यक्ष म्हणून नागपूर जिल्ह्याच्या जिल्हा न्यायाधीश चार आदरणीय श्रीमती एस पी पौंशे मॅडम ह्या लाभलेल्या आहेत आणि या सर्व कार्यक्रमाची जबाबदारी त्यांनी माझ्या माझ्याकडे सोपवली असून कार्य कार्याध्यक्ष म्हणून माझी नियुक्ती केलेली आहे. त्याचबरोबर माझे सगळे जे सहकारी आहेत त्या हे सगळे सहकारी मिळून सहकारी मिळून एक टीमवर्क म्हणून आम्ही हा एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की आपण याचा अवश्य लाभ घ्यावा. या स्पर्धांमध्ये प्रामुख्याने <clears throat> आपल्याला सांगू इच्छितो की दिनांक आठ मार्च दोन हजार सव्वीस रोजी महिला दिन आहे. दरवर्षी आठ मार्चला महिला दिन साजरा केला जातो. या महिला दिनाचं औचित्य साधून आम्ही महिलांकरता बॉक्स क्रिकेट स्पर्धा आयोजित केलेली आहे, ज्यामध्ये प्रत्येक एका जिल्ह्यातून कितीही संघ भाग घेऊ शकतात आणि एक त्याच्यासाठी आम्ही नॉमिनल प्रवेश फी ठेवलेली आहे. त्याबद्दल आम्ही अगोदर सांगितलेलं आहे, पुन्हा एकदा आम्ही ते सोशल मीडियावरती प्रसारित करू. अत्यंत कमी अशी महिलांकरता आम्ही चार हजार एक एक रुपये आणि पुरुष वर्गाकरता सात हजार एक रुपये अशी प्रवेश फी ठेवलेली आहे. या बॉक्स क्रिकेटमध्ये एका संघामध्ये आठ खेळाडू असतील आणि जेवढे खेळाडू येतील त्या खेळाडूंची राहण्याची आणि लंच, डिनर, नाश्ता ही सगळी व्यवस्था आम्ही निःशुल्क या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर एकवीस मार्चला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ नागपूर या विद्या विद्यापीठाच्या भव्य सभागृहामध्ये सकाळी दहापासून सायंकाळी सहापर्यंत आपण कराओके सोलो सिंगर स्पर्धा आयोजित केलेली आहे. आपल्या आपल्याला माहीत आहे की आपल्या न्यायालयीन कर्मचाऱ्यांमध्ये बरेच चांगले चांगले गायक आहेत, पण त्यांना संधी उपलब्ध होत नाही. चांगले चांगले खेळाडू आहेत, पण त्यांना संधी उपलब्ध होत नाही.
बऱ्याच क कलागुण असे आहेत त्यांच्याकडे की त्यांना एक व्यासपीठ मिळत नाही, म्हणून या सगळ्या न्यायालयीन कर्मचाऱ्यांना एक व्यासपीठ निर्माण व्हावं, एक निर्माणाधीन व्यासपीठ म्हणून आम्ही हा प्रयत्न सुरू केलेला आहे. आणि निश्चितच मला असं वाटतं की हा जर प्रयोग यशस्वी झाला तर यापुढची जी पिढी आहे भविष्यामध्ये हा कार्यक्रम दरवर्षी प्रत्येक जिल्हा आयोजित करू शकतो आणि महाराष्ट्र स्तरावर मोठ्या प्रमाणावर हा आयोजित याचं आयोजन होऊ शकतो. तर मित्रांनो, एकवीस मार्चला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या सभागृहामध्ये सकाळी दहा ते सायंकाळी सहापर्यंत सोलो सिंगर स्पर्धा आहे आणि सहा वाजेपासून तर रात्री दहा वाजेपर्यंत आपण सगळ्या कर्मचाऱ्यांसाठी एक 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 पात्री अभिनय, एकल नृत्य, समूह नृत्य आणि काही स्किट प्रहसन, हास्य जर तो जर तुम्ही हास्य जत्रा बघितलं असेल त्याच्यामध्ये दहा पंधरा मिनिटाची एक छोटीशी नाटुकली असते किंवा लघुनाटिका असते, त्या प्रकारचे प्रहसन याकरता आम्ही हा वेळ दिलेला आहे. तर यामध्ये सुद्धा आपली एक टीम सहभागी होऊ शकते. यामध्ये सोलो सिंगरमध्ये जशी पाचशे एक रुपये फी प्रवेश फी ठेवलेली आहे, पण कल्चरल प्रोग्राममध्ये, सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये कुठलीही फी ठेवलेली नाही आहे. आणि जेवढे कर्मचारी बाहेरगावाहून येतील या सगळ्या कर्मचाऱ्यांची, या सगळ्या स्पर्धकांची, या सगळ्या खेळाडूंची आम्ही व्यवस्था पूर्णपणे निःशुल्क करणार आहे. फक्त एक नॉमिनल प्रवेश फी, जे कसं असतं की कुठलीही गोष्ट जर आपल्याला फुकट मिळाली तर त्याची किंमत राहत नाही, पण थोडेसे जर आपण शुल्क दिलं तर त्याची किंमत राहते. आणि मला असं वाटतं की नागपूर जिल्ह्याने हा जो प्रयत्न केला, हे जे चषक तुम्हाला मिळणार आहे, स्पर्धा जिंकून जेव्हा चषक तुम्ही आपल्या जिल्ह्यामध्ये घेऊन जाल तेव्हा अभिमानाने सांगाल की आम्ही नागपूरला जी स्पर्धा झाली त्या नागपूरच्या स्पर्धेमध्ये हे चषक जिंकलेलं आहे. त्याचबरोबर बावीस मार्चला आम्ही बुद्धिबळ स्पर्धा ठेवलेली आहे. रॅपिड बुद्धिबळ असं त्याचं नाव दिलेलं आहे, मॅरेथॉन बुद्धिबळ मॅरेथॉन. ही एकाच वेळेस कमीत कमी जेवढे खेळाडू येतील सगळे खेळाडू एकमेकांशी खेळून एकाच वेळेस वीस ते पंचवीस मॅचेस सुरू राहतील आणि सलग दिवसभर स्पर्धा राहणार आहे. यामध्ये सुद्धा आम्ही चांगले बक्षिसे ठेवलेले आहेत. यामध्ये सुद्धा आम्ही नॉमिनल प्रवेश फी ठेवलेली आहे. यामध्ये सुद्धा जे आपले कर्मचारी, खेळाडू, स्पर्धक आहेत त्यांच्यासाठी राहण्याची, खाण्याची, पिण्याची सगळी व्यवस्था आम्ही निःशुल्क ठेवलेली आहे. या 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 स्पर्धेचा सुद्धा आपण सगळ्यांनी लाभ घ्यावा. त्याचबरोबर दिनांक अठ्ठावीस आणि एकोणतीस मार्चला कॅरम स्पर्धा आपण ठेवलेली आहे. कॅरम स्पर्धेमध्ये सुद्धा आम्ही महिला आणि पुरुष असे दोन स्वतंत्र गट ठेवलेले आहे. याच्यामध्ये सिंगल आणि डबल असे दोन दोन गट वेगळे सुद्धा आहे. आपण डबल्समध्ये सुद्धा भाग घेऊ शकता आणि सिंगल्समध्ये सुद्धा भाग घेऊ शकता. ही कॅरम स्पर्धा सुद्धा भारतीय कॅरम असोसिएशन जे आहे त्यांच्या नियमाप्रमाणे सगळे होणार आहे. नागपूर जिल्हा कॅरम असोसिएशन यांच्या सहकार्याने ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. या स्पर्धेमध्ये नागपूर जिल्हा कॅरम असोसिएशनचे सगळे जे अंपायर्स आहेत किंवा जजेस आहेत आणि सगळं ऑर्गनायझेशन त्यांचं आहे. त्याचप्रमाणे बुद्धिबळमध्ये सुद्धा नागपूरच्या नामांकित बुद्धिबळ संघटने संघटनेकडे संघटनेने आम्हाला सहकार्य दिलेलं आहे. नागपूरची जी नामांकित बुद्धी बुद्धिबळ संघटना आहे, ग्रँडमास्टर जे सोमन आहेत, आदरणीय सोमन सर, ते सुद्धा त्या ठिकाणी येणार आहेत आणि ही स्पर्धा सुद्धा एकदम चांगल्या प्रकारे आपण आयोजित केलेली आहे. या सगळ्या स्पर्धांचा आपण लाभ घ्यावा अशी मी आपल्या सगळ्यांना एकदा पुन्हा आग्रहाची विनंती करतो. आणि याकरता आपल्याला काही करायचं नाही. एक, एक ईमेल I D आम्ही तुम्हाला पाठवलेला आहे, त्या ईमेल I डीवर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर द्यायचा आहे, रजिस्ट्रेशन फॉर्म पाठवायचा आहे. त्याचबरोबर आमच्या जे मुख्य स्पर्धा संपर्क प्रमुख आहे त्यांनासुद्धा आपण त्यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता, त्यांनासुद्धा पाठवू शकता. जिल्हा न्यायालयीन कर्मचारी रिक्रिएशन क्लबच्या अकाउंटमध्ये हा सगळा निधी जमा होणार आहे. जेवढा निधी येईल तो निधी सगळा त्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे आणि तिथूनच तो खर्च होणार आहे. याकरता त्या रिक्रिएशन क्लबचं जे स्कॅनर आहे ते स्कॅनरसुद्धा आम्ही एक दोन दिवसात उपलब्ध झाल्यानंतर ते पाठवून देऊ. सर्वप्रथम आपल्याला एवढीच विनंती करेल की सगळ्यात अगोदर आपल्या जिल्ह्याचा सहभाग त्या ठिकाणी नोंदवा, रजिस्ट्रेशन आपण अगोदर करून घ्या. एक मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत आपण रजिस्ट्रेशनची तारीख ठेवलेली आहे. अजून जवळपास आपल्याला आठ ते दहा दिवस वेळ आहे. त्यामुळे आपण कृपया आग्रहाची नम्र विनंती माझी अशी आहे की आपण लवकरात लवकर आपला सहभाग नोंदवा. प्रत्येक स्पर्धेमध्ये, प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपण मर्यादित प्रवेश ठेवलेले आहे, कारण की जर एकदम छत्तीस जिल्ह्याचे लोक आले तर आम्ही तेवढं त्यांना एवढं सगळं बोजारा सांभाळू शकणार नाही. म्हणून म्हणून आम्ही बॉक्स क्रिकेटमध्ये बारा महिला संघ आणि सोळा पुरुष संघ अशा एंट्री ठेवलेल्या आहेत. त्यामुळे जो अगोदर प्रवेश निश्चित करेल त्यालाच इथे संधी मिळेल. म्हणून लवकरात लवकर आमचे जे स्पर्धा प्रमुख आहे त्यांच्याशी आपण संपर्क करावा. या अगोदर आपल्याला त्याचे न्याय नियम, अटी, प्रवेश फी वगैरे सगळी जी माहिती देण्यात आली आहे, जी विस्तृतपणे दिली होती, तरी शॉर्टकटमध्ये सुद्धा सोशल मीडियावर पुन्हा प्रसारित करण्यात येईल. त्याच्याकडे आपण लक्ष देऊन सगळं ते करावं आणि नागपूरचं आमचं आमचं आतिथ्य स्वीकारावं. नागपूरची संत्रा नगरी जी पूर्ण संपूर्ण भारतामध्ये, जगामध्ये प्रसिद्ध आहे, अशा संत्रा नगरीमध्ये आम्ही आपलं अति अतिशय आदरपूर्वक आतिथ्य करू. आपण येऊन आम्हाला कृतज्ञ करावं, आम्हाला आशीर्वाद द्यावे अशी मी सगळ्यांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा माझ्या नागपूर संघटनेतर्फे आपल्या सगळ्यांना विनंती करतो की या स्पर्धांमध्ये आपण मोठ्या प्रमाणात भाग घ्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.